सदुपयोग विजय बना सके.
काय काय माझ्या
ते मी माझ्यासाठी काही प्रार्थना करत नाही, बस शक्ती मागतो चांगल्या कामासाठी, जनतेची सेवा करण्यासाठी. या आयुष्यामध्ये मी गोरगरिबांचा आशीर्वाद घेऊ शकलो तर मला विश्वास आहे की दवा से दुआएं काम करती है आणि हा आशीर्वाद या जन्मात तर कामी येईलच, पुढच्या जन्मातही मला कामी येईल. म्हणून मी प्रभू रामाच्या चरणी एवढीच प्रार्थना नेहमी करतो. मी काष्ट पाठवलं, लोकशाहीच्या मंदिरालाही मी लाकूड पाठवलं. मला विश्वास आहे की या लोकशाहीच्या माध्यमातून शेवटच्या व्यक्तीची सेवा करण्याची शक्ती प्रभू रामाला.
हो, सुरुवातीपासूनच तुम्ही विकासाचा मुद्दा हाती घेऊन मतदारापर्यंत पोहोचलेला आहे. अ, काय वाटतं तुम्हाला?
नाही, शेवटी विकासच लोकशाहीमध्ये महत्वाचा आहे. कारण नसताना खोटं बोलायचं, कारण नसताना टीका करायची, कारण नसताना निंदा करायची, यातून आपण जनतेचं काय हित पाहणार आहे. आणि मी विकास कामं केली, ज्यांच्याकडे विकास कामाची यादी नाही ते लोक मग अशा पद्धतीचा मार्ग अवलंबतात. जसा अभ्यास करणारा विद्यार्थी असेल तर स्वतःच्या बुद्धिमत्तेने परीक्षा पास होतो आणि जो अभ्यास करत नाही तो कॉपी करून पास होतो.
धन्यवाद.